नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तारीख अकरा ऑगस्ट. आज आहे आमच्या आरुषचा बर्थडे. तर बर्थडेची सगळी तयारी चालू आहे घरात, दाखवतो तुम्हाला. तर इथे प्राजक्ता व्हेज पुलावची तयारी करते. वीस पंचवीस माणसांचं व्हेज पुलाव असं बनवते ती आता. इकडे पनीर आणि ते वरून कांदा टाकायसाठी ते फ्राय करून घेतलेलं आहे. इकडे सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे आपण. थोड्या वेळातच पूर्ण तयारी करायची आहे. डेकोरेशन पण बाकी आहे अजून बड्डेचं. तर थोड्या वेळाने भेटूया मित्रांनो.
तर इथे डेकोरेशन आपलं होत आलं आहे. आरुषचा मामा आहेत डेकोरेशनला आणि दोघी मामांनी डेकोरेशन केलेलं आहे असं छान. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आरुषचा केक आला आणि ही आहे आमची मावशी. मा मला आम्ही तिला ताईच बोलतो. माझी सख्खी मावशी आहे छोटी. ही आहे आमच्या वहिनी. ही माझी बहीण आहे सोनीताई आणि ही आहे दीपमालाताई. असे ओवाळत आहेत. आणि ही आंटी आमच्या इकडे वर राहते थर्ड फ्लोअरमध्ये. ती पण खूप मस्ती करते आमच्याशी, खूप चांगली आहे. बाईकची पण पूजा करताना त्यांना घेतलं नव्हतं व्हिडिओमध्ये, ताई बोलली या टायमाला माझा पण व्हिडिओ टाक. ही इथं माहितीच आहे तुम्हाला मम्मी माझी. आणि हे बघा कसं वाटतं मित्रांनो, छान पद्धतीने मस्त असं. आरुष आता केक कापेल, केक कापतोय आरुष आमचा. फुगे फोडत होते सगळे, तसं घाबरत होता, रडायला लागला केक कापता कापताच. आणि मित्रांनो जेवण पण ठेवलेलं, तर सगळ्यांना जेवण जेवायला बसवलेलं. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.